नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, Jai jai Swami Samarth, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींना नवस कसा बोलावा ते बघणार आहोत. आपण कुठल्याही देवदेवतांना जेव्हा नवस करतो तेव्हा आपण एक इच्छा मनामध्ये धरून नवस करत असतो की मला संतान प्राप्ती होऊ दे, माझ्या मुलांचं लग्न व्यवस्थित होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, घरामध्ये कोणी आजारी असेल तर त्यांचा आजार पण जाऊ दे किंवा नोकरीमध्ये चांगलं यश येऊ दे, सक्सेस येऊ दे, या सर्वांसाठी आपण नवस बोलत असतो. परंतु नवस बोलताना आपण कधी सेवेचा नवस बोलतो का? या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की जेव्हा आपण देवाकडे काहीतरी मागतो तेव्हा आपणही देवाला काहीतरी देणे लागतो. आपण जेव्हा देवांना नवस बोलतो, साकडे घालतो, तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला हे अर्पण करेल, मी सोन्याचे दागदागिने वाहीन किंवा अजून नारळाची माळ वाहीन, अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक नवस असतात. मी उपवास करीन, अशा प्रत्येकजण आपल्या इच्छेनुसार वेगवेगळ्या प्रकारचे नवस करत असतो. परंतु आपण सेवा कशी करावी किंवा सेवा माझ्याकडून कशी होईल याचाही नवस बोललाय का, याचाही विचार करावा. आपल्या सर्व आपल्या मनासारखंच हवं असते, आपल्या इच्छेनुसार हवं असतं, परंतु आपलीही थोडी कष्ट करण्याची तयारी हवी. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते जगाचे चालक पालक मालक आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. आपण मागत असतो म्हणजे आपण छोटे आहोत, आपल्याला गरज आहे. नवसाचे नारळ, पेढे, पैसे हे सर्व स्वामींचीच निर्मिती आहे. याची खरंच त्यांना गरज आहे का? तुम्ही महाराजांना कधी अलंकार, दागदागिने घातलेले पाहिले आहे का? कपडे सुद्धा ते तोडकेच घालायचे, मग त्यांच्यासोबत कसला सौदा करायचा? तुम्हाला जर का नवस बोलायचं असेल तर तो सेवेचा नवस बोला. महाराजांना त्यांचे नामस्मरण करणारे, त्यांच्या नामात गुंग राहणारे, त्यांची नामस्मरणातून सेवा करणारे भक्त जास्त प्रिय आहेत. महाराजांना त्यांचे एकनिष्ठ सेवा करणारे, त्यांच्या चरणाशी लीन असणारे, त्यांचे अखंड नामस्मरण करणारे, त्यांचे निस्सीम भक्तच प्रिय आहेत. आणि ते त्यांना योग्य वेळ आले की त्यांनी मागितल्यापेक्षाही महाराज त्यांना जास्त देतात. त्यामुळे तुम्ही महाराजांच्या सोबत कुठलाही सौदा करू नका. तुम्ही त्यांच्या स्वामी सेवेचा नवस त्यांच्याकडे करा. स्वामींना नवस करताना स्वामींच्या मंदिरामध्ये, मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि सोबत नारळ, फुल, खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि स्वामींना ते अर्पण करायचं आहे आणि स्वामींसमोर उभं राहून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे आणि नवस बोलायचं आहे की मी माझी ही ही इच्छा आहे, या या इच्छेसाठी मी ही इच्छा पूर्ण व्हावं म्हणून तुम्हाला नवस करतो आहे. आणि नवस करताना मी स्वामी मंत्राचा एक हजार, अकरा हजार, एकवीस हजार, सव्वा लाख जप करीन या प्रमाणामध्ये तुम्हाला बोलायचं आहे. त्यासोबतच स्वामी चरित्राचे एकवीस, अकरा, एकशे आठ, एकावन्न स्वामी चरित्राचे मी पारायण करेल. त्यासोबतच मी tarak mantra चे अनुष्ठान करेल. मी रोज मंदिरामध्ये येईन, मी रोज मंदिरामध्ये दर्शनाला येईन, मी आरतीला येईन, तुमच्या आरतीला मी हजर राहीन, औदुंबराची पूजा करीन, औदुंबराला प्रदक्षिणा घालेल, मी गरिबांना अन्नदान करेल, मी स्वामी चरित्र सारामृताच्या आयुष्यभर सेवा करेल. त्यासोबतच मी गुरुचरित्राचे पारायण करेल, महाराजांची नैवेद्य सेवा मी करेल, म्हणजे रोज जे महाराजांना नैवेद्य अर्पण करतो आपण त्याची सेवा मी करेल. त्यासोबतच मी आयुष्यभर तुमचं नामस्मरण करेल, tarak mantra चे अनुष्ठान करेल. याप्रमाणे तुम्हाला जे जे शक्य आहे ते ते तुम्ही सेवेबद्दल तुम्ही महाराजांना बोलू शकता आणि तसं स्पष्टपणे तुम्ही महाराजांना सांगू शकता.
त्यानंतर तुम्ही सोबत नेलेला नारळ, खडीसाखर आणि फुल हे महाराजांच्या चरणी अर्पण करायचे. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर नसेल, मठ नसेल किंवा केंद्र नसेल तर तुम्ही घरच्या घरी महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर देखील हा नवस तुम्ही बोलू शकता आणि ही सर्व कृती जी तुम्ही मंदिरात करणार आहे ती तुम्ही घरी करू शकता. तर तुम्ही ज्या दिवशी स्वामी महाराजांना नवस बोलतात त्याचा हाही विचार करावा की तुम्ही जो नवस बोलला आहे तो जी सेवेचे तुम्ही नवस बोलला आहे ती सेवा आपल्याकडून पूर्ण होणार आहे का, याचा विचार करूनच तुम्ही महाराजांना सेवेविषयी बोलावे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही नवस बोलला त्या दिवसापासूनच तुम्ही सेवेला सुरुवात करावी. आणि त्यानंतर काही काही लोकांना असा अनुभव आहे की सेवा सुरू केल्याबरोबरच त्यांना त्याची प्रचिती येते किंवा कधी कधी असं होते की खूप दिवस झाले सेवा करतोय परंतु अनुभव येत नाही किंवा आपले ठरवलेले काम पूर्ण होत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर अशा वेळी सर्व गोष्टी हे स्वामी महाराजांवरती सोडून द्याव्यात. तर एखाद्या वेळी जर का नवस आपला पूर्ण झालाच नाही तर सर्व गोष्टी आपण स्वामी महाराजांवरती सोडून द्यावा आणि स्वामी महाराज आपल्या नशिबात जे चांगलं आहे, जे आपल्यासाठी उत्तम आहे ते देतातच. महाराज ही कुठलीही सेवा त्यांच्याकडे ठेवून घेत नाहीत. आपण महाराजांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. महाराज ही ती सेवा आपल्याला व्याजासकट पर परत करतात. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे महाराजांची सेवा करा. आपला नवस पूर्ण होणे किंवा न होणे आपल्या पूर्व प्रारब्धावरती पण असते, आपल्या पूर्वकर्मावरती पण असते. त्यामुळे आपण आपले सेवेला कधी चुकायचे नाही आणि महाराजांचीच केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. त्याचं पूर्ण फळ आपल्याला हे मिळतेच. फक्त आपल्या पूर्वकर्मावरती आधारित असते की आपल्याला त्याचं फळ लवकर मिळेल किंवा उशिरा मिळेल. त्यामुळे न चुकता महाराजांची निसंकोचपणे सेवा ही करत राहावी. आपल्या फायद्यासाठी दुसऱ्यांचं वाईट व्हावं किंवा त्याची एखादी वस्तू आपल्याला मिळावी यासाठी कधीही महाराजांकडे नवस बोलू नये. कधी कधी कुणाला अशी दुर्बुद्धी सुचते, परंतु असा नवस कधीही महाराजांकडे बोलू नये. त्याचे त्याची कडक शिक्षा ही महाराज आपल्याला देऊ शकतात. त्यामुळे अशी दुर्बुद्धी चुकूनही होऊ नये आणि महाराजांकडे असा नवस बोलू नये. कधी तर असं होते की महाराजांना नवस बोलण्याची देखील गरज पडत नाही. आपण त्यांची सेवा करत राहिलो तर ते आपल्याला न मागता खूप काही देतात आणि आपल्याला ते कळत सुद्धा नाही की माझ्या आयुष्यात एवढे चांगले बदल कसे झाले. तर महाराजांची ही सेवा करण्याचंच आपल्याला फळ प्राप्त होत असते. त्यामुळे निसंकोचपणे तुम्ही महाराजांची सेवा करत राहा. महाराजांना नवस बोलताना आपण सेवेला अगोदरच सुरुवात करावी. मी हार देईन, मी पेढे देईन हा असा महाराजांना नवस न बोलता सेवेचा नवस बोलावा आणि नवस पूर्ण व्हायच्या अगोदरच आपण सेवेला सुरुवात करावी. त्यामुळे काय होतं की कधी कधी असं होतं की तर कधी कधी असं होतं की आपण बोललेला नवस हा लवकर पूर्ण होत नाही. त्यामुळे माझा नवस कधी पूर्ण होणार हे महाराजांना सारखं विचारत बसू नये. महाराजांची ही लीला असते. महाराजांवरती निश्चिंतपणे आपण पूर्ण विश्वास ठेवून महाराजांची सेवाही करत राहावी. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण मागितलं आहे त्यापेक्षाही दहा पटीने महाराज आपल्याला देतात. त्यामुळे महाराजांवरती विश्वास ठेवून निश्चित मनाने महाराजांची सेवा करत राहावी. थोडा वेळ लागला तरी चालतो, पण आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगलं होणार या गोष्टींवरती महाराजांवरती विश्वास ठेवावा. तर स्वामींना माहिती आहे की जो भक्त माझं नाम घेईन, माझं नामस्मरण करेल त्या भक्ताचं कल्याणच होणार आहे आणि स्वामी हे सदैव आपल्या पाठीशीच राहणार आहे. स्वामीचं वाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याप्रमाणे स्वामी सदैव आपल्या भक्तांचं रक्षण करतात. त्यामुळे तुम्ही स्वामी चरित्रामध्ये देखील या सर्व गोष्टींचा उल्लेख आलेला आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींना नवस करताना मी अकरा हजार जप करेल, मी एकवीस हजार जप करेल, मी सव्वा लाख जप करेल, तर तुमच्याच्याने जेवढी सेवा शक्य होणार आहे तेवढ्याच सेवेचा तुम्ही नवस बोलावा. की असं नको व्हायला की तुम्ही बोललं आणि तुमच्याच्याने ते झालं नाही. त्यामुळे तुम्ही नवस बोलताना विचार करूनच नवस बोलावा. आणि स्वामींना तर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.